नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
कुस्ती चालू झालं. एक मिनिट प्रशांत, पलीकडला पोराचं नाव सांगा. पलीकडचा पहलवान किरण कुठला किरण आहे?
किरण. किरण.
ओ हलगीवाले, तुम्हाला करंट आला काय? हा हा किरण कुठला? मोठी मुंगटी. मुंगटीचा किरण हात वर कर. मुंगटीचा किरण. आणि अलीकडचा मालेगावचा आहे. मालेगावचा पैलवान जरा बच के रहना, नहीं तो काला कौवा काट जाएगा. हाँ, शाबास. वाह, वाहेगुरु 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 वाहेगुरु. बल्ले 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 बल्ले. हलगी घुमा लागली कळवाडी मुक्कामी. रंग चढा लागला मैदानाला. शाबास शाबास शाबास. कर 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 कर. वा, अरे ओ, काळा कौवा आक्रमक झाला. कब्जा घेतला. एकच कुस्ती चालू आहे, दुसरी कुस्ती घ्या मैदानामध्ये.
चला, लागलेले पैलवान लवकर आखाड्यात या कुस्तीसाठी.
बरोबर आहे. ज्यांच्या कुस्त्या जोडले, ज्यांच्या कुस्त्या लागले, ज्यांच्या कुस्त्या लावलेत, आत चला. कुस्ती आत घ्या, आत घ्या, दोघाला आत घ्या. पंच प्रवीण आबा. हो,
खाली बसून घ्या. बापू तिकडे घ्या, लहान पोरं तिकडे घ्या, कुस्त्या बाहेरच लावा थोडं तिकडं.
प्रवीण आबा पंच आहे. हलगीवाल्याला करंट चाललाय. युट्यूब चॅनलच्या पुढे लागला उड्या मारायला. हट, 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 हट. ओ वा, पलीकडचा चप्पल चित्ता इकडे पलीकडचा, इकडचा माझ्या समोर, माझ्या समोर चप्पल चित्ता आला भगव्या.
घेतला. भगवे लंगोट घातलेला. हलगेवाले थांबा. हो हो, हलगेवाले, नाहीतर पैलवानच्या टांगड्यात घुसाल तुम्ही हलगे वाजवत वाजवत. तुमचा काय नेम नाही, अंतर ठेवून जरा थांबत जावा. एखादा पैलवान 100 किलोचा आला म्हणजे तुमच्या बोकांडी बसल, पळायला रान पुरणार नाही पुन्हा.
हॅलो बापू, ती कुस्ती लावा लवकर.
हा.
आजची.
लावायची कुस्ती.
लावा कुस्त्या लावा, दोन तीन कुस्त्या चालू करा.
आणि अरुण देसले मेजर कुस्ती लावतायत. भारतीय सैनिक अरुण देसले मेजर सभासाय. वा, युट्यूब चॅनल वरती कुस्ती दिसणार आहे. 92 देशात कुस्ती लाईव्ह दिसायला लागली. देशमुख युट्यूब चॅनल घराघरात पोहोचला आता. चलचित्र टिपायला लागले. बाहेरचे बोलू नका, वर धर भरू नका. ज्याच्या त्यालाच कळतंय, तो बी काय कच्चा नाही. आपल्याला कोंबडीचा पिल्लू सापडत नाही, पैलवान धरून पाडायचा आहे. बाहेर ना धर वर घाल हात. कुठं हात घाल म्हणते कोणास ठाऊक. घाल हात. डाव सांगा जरा, का कुठला डाव करायचा? धाक मार, सालतू लाव, धोबे लाव, कलाजंकर, दुहेरी पटकार, सिंगल नेल्सन. डावाचे अनेक प्रकार आहेत. त्याला डाव करायला सांगा. अचानक बंद होऊ नका.
हॅलो, एक डब वाजा, एक डब आत्माराम, एक डब असं कोपरा कोपरा गोल गोल एकच जण वाजा फक्त.
हा हा, एक जण शाबास आहे. वा,
थोडा आवाज कमी बी राहा झाला पण एक जण वाजत राहा.
एक जणच वाजवा त्याचा.
वस्ताद आमच्या गावात डब्बाची इकडे पद्धत आहे, ते गप करमत नाही, करमत नाही गोष्टीला.
हा, बरोबर आहे. त्याचा आपण झाला की दुसऱ्याला काढू. बरोबर. हा.
हॅलो, शरद पाटील पेंडगावकर हेही आपल्या आखाड्यात आलेले आहेत.
हो.